व्याजानं दिलेल्या पैशाचा तगादा लावून आरोपींना मारहाण केल्याच्या वादातून दोन जणांनी कोयत्यानं हल्ला करून खून केल्याची घटना बारामती येथील वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक पाच रात्री अकरा वाजताच्या सुमारास घडली होती. रोहित सुरेश गाडेकर असे खून करण्यात आल्याचे नाव असून सदर घटना घडल्यानंतर दोन्ही आरोपी फरार झाले होते. पुणे ग्रामीण पोलिसांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना आरोपींची माहिती दिली होती. पिंपरी चिंचवड आयुक्तालय अंतर्गत चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घटनेतील अज्ञात आरोपी हे बहुळ तालुका खेड येथे एका गोठ्यावर लपून बसले आहेत अशी माहिती मिळाल्यानं सदर माहितीवरून गुन्हे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न झराड, पोलीस अंमलदार हनुमंत कांबळे, सुनील भागवत, रेवण खेडकर, शरद खैरनार, महेश कोळी यांच्या पथकानं परिसरात सापळा रचून दोघांचा पाठलाग करून सागर वसंत माने वयवर्ष पंचवीस आणि विक्रम काकासो मासाळ वयवर्ष तीस, दोघे राहणार सोमेश्वर नगर, सोरटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांना अटक करण्यात आली आहे.